माधव आशिष सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सदनिकाधारकांनी विकासक दीपेंद्र सिंग भदरिया यांच्या विरोधात फसवणुकीच्या आरोपांवर न्याय मिळवण्यासाठी आजपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या पटांगणात साखळी उपोषण सुरू केले आहे. सदनिकाधारकांच्या म्हणण्यानुसार विकास कामे नियमाबाह्य परवानग्या घेतल्या असून प्रकल्पातील बांधकाम अर्धवट अवस्थेत ठेवले आहे. माहिती अधिकाराद्वारे मिळालेल्या कागदपत्रानुसार विकास काळे खोट्या आश्वासनाद्वारे सदनिकाधारकांची दिशाभूल केली आहे. सदनिकाधारकांनी प्रकल्प सुरू करून मिळावा आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी मोठ्या संख्येने साखळी उपोषणात सहभाग घेतला आहे. आमच्या मागण्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने आम्ही हा संघर्ष सुरू केला आहे, असे एका सदनिकाधारकाने सांगितले. सदनिकाधारकांनी सांगितले की वारंवार पाठपुरावा करूनही विकासक आणि संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांनी लोकशाही मार्गाने आंदोलनाचा पर्याय स्वीकारला आहे.
निहाद रफिक सय्यद, मी माधव आशिषला राहतो. एक वर्ष झाले आम्ही बिल्डरसोबत बोलणं करतो आहे का बाबा आम्हाला इथं आमच्या जागेत अतिक्रमण आहे, अतिक्रमण उठून तिकडं तू तुझी कंपाऊंड वॉल बांधून दे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला रस्ता दाखवला होता बिल्डरने जो 9 मीटरचा, तो अद्यापर्यंत क्लिअर करून दिलेला नाही. तर ही गोष्ट पाहून जेव्हा मी माहितीच्या अधिकारात पेपर काढले तर त्या निदर्शनात असं आलं का सुरुवातीला तर पहिले तर बिनशेतीच केलेली नाही आणि नंतर अजून डॉक्युमेंट पाहण्यात प्रयत्न केला पुढे जाऊन तर 9 मीटरचा जो रस्ता आहे तो DPRचा रस्ता आहे, पण तो अद्यापर्यंत क्लिअर करून दिलेला नाही बिल्डरने. आणि अतिक्रमण जो आहे तो आहेच तिथं जागेवरती. आत्ता आमची परिस्थिती अशी आहे का मुलं खेळायला खाली आले तर त्यांना खेळायला जागा नाही आहे. आमचे लेडीज लोकं जेवढे बिल्डिंगचे आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची तिकडं खाली सेफ्टी नाही आहे. विचित्र घाणेरडे प्रकार घडतात, कारण की तिन्ही बाजूनी बिल्डिंग मोकळी पडलेली आहे, कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. आणि बिल्डरमार्फत वारंवार बोलणी करून त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही. आम्ही नगरपालिकेला ह्याच्याबद्दल जेव्हा आम्ही तक्रार दाखवली का बाबा असे असे मुद्दे आहेत या गोष्टीला, तर ह्याच्यावरती आमची तुम्ही पाहणी करावी येऊन. मी भेटलो पण साहेबाला जाऊन, प्रणय ठाकूर म्हणून जे साहेब आहेत नगर रचनाधिकारी, त्यांना जाऊन भेटलो. त्यांना बोललो बाबा तुम्ही स्थळ पाहणी करा, याच्यावरती आमचे प्रॉब्लेम काय आहेत, आमचं दुखणं काय आहे, म्हणजे आमच्या सोसायटीला जे प्रॉब्लेम होत आहेत, महिला झाले का लहान मुलं झाले, यांची सेफ्टीच कुठं नाही आम्हाला. पण एक महिना झाला आहे आत्तापर्यंत नगरपालिकेची लोकं स्थळ पाहणी करायला आत्तापर्यंत आलेले नाही आहेत.
आणि बिल्डरमार्फत पण काय असं काय आम्हाला काय बोलणं काय झालेलं नाही आहे या गोष्टीत.
खोपोलीतील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सदनिकाधारकांना पाठिंबा दिला आहे. हा लढा केवळ सदनिकाधारकांचाच नाही तर सामान्य माणसाच्या हक्काचा आहे, असे नागरिकांनी सांगितले. प्रकल्प त्वरित पूर्ण करून सदनिकाधारकांना न्याय मिळावा, विकासक आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, सदनिकाधारकांच्या फसवणुकीची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी. सदनिकाधारकांनी इशारा दिला आहे की जर प्रशासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. उपोषणाला सकारात्मक प्रतिसाद मिळेपर्यंत आम्ही हटणार नाही, असे आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले आहे. सम्राट मराठी LIVEसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.